10 स्क्वेअर फूट अंतरामध्ये 10 किलोपेक्षा जास्त प्लॅस्टिक अडकलं असेल तर वाहून गेलेलं किती असेल? वाहनाच्या टायरला आलेल्या गॅटरप्रमाणे वाकडं तिकडं वाढणारं हे पुणे शहर. छोट्या छोट्या ग्रामपंचायतीला भल्या मोठ्या शहराचं आलेलं स्वरूप. वाढत्या लोकसंख्येमुळे घनकचरा व्यवस्थापन, मलनिस्सारण आणि सांडपाण्याची व्यवस्था आणि नदीत सोडून दिलं जाणारं औद्योगिक वसाहतीमधील सांडपाणी. आपल्या नद्या इतक्या स्वच्छ होत्या, 15 ते 20 वर्षामध्ये नेमकं त्यांना झालंय काय? त्या इतक्या प्रदूषित का झाल्या? नदीमधील मासे मरण पावल्याच्या घटना ज्यावेळेस कधी घडतात त्यावेळेस हा प्रश्न थोडे दिवस उजेडातही येतो, परंतु नेहमीप्रमाणे टेबलाखालची कारवाई होऊन हे प्रकल्प पुन्हा सुरू राहतात. 90% जास्त आजार आणि विकार हे अशुद्ध पाण्यामुळे, दूषित पाण्यामुळे होत असतील. साथीचे आजार हे दूषित पाण्यामुळे होत असतील. नदीच्या पाण्यामध्ये वाहत येणाऱ्या कचऱ्यामुळे, घनपदार्थांमुळे नदीकाठच्या परिसरामध्ये जमिनींची होणारी धूप, कमी होणारं सेंद्रिय प्रमाण, याचा वाढणारा पीएच ही सुद्धा एक नवीन समस्या निर्माण व्हायला सुरुवात झालेली आहे. या वाढत्या शहरामुळे फक्त पाणी प्रदूषित होतंय म्हणून ग्रामीण जीवनावरती परिणाम होतोय असं नाहीये. जर आपण पुण्याचा जर विचार केला तर इतक्या मोठ्या प्रमाणात वाढलेल्या शहराला कचरा व्यवस्थापन अजूनही प्रशासनाला करता आलेलं नाहीये. इतक्या मोठ्या वाढत्या लोकसंख्येला लागणाऱ्या पाण्याचं नियोजन अजून व्यवस्थित करता आलेलं नाहीये. शेतीच्या वापरासाठी निर्माण झालेली खडकवासला धरण साखळी ती पुणे शहर निम्म्यापेक्षा जास्त पाणी स्वतः वापरत आहे. शेतीसाठी तयार केलेल्या धरणांवरती अतिक्रमण तर झालंच झालं. येणाऱ्या प्लॅस्टिकमुळे फुटबॉलला हे प्लॅस्टिक अडकल्यामुळं तास मिळत असलेली वीज त्यामध्ये सुद्धा मोटर बंद राहण्याचं प्रमाण इतक्या प्रमाणामध्ये वाढले की शेतकरी असून अडचण आणि नसून खोळंबा अशा परिस्थितीत आहे. लाखो रुपये खर्च करून केलेली नदीवरून आणलेली सिंचन व्यवस्था सुद्धा आता शेतकऱ्याला कामी पडत नाहीये. अशी परिस्थिती हे प्लॅस्टिक व्यवस्थापन व्यवस्थित नसल्यामुळं शेतकऱ्यांवरती याचा परिणाम होताना आपल्याला ग्रामीण भागामध्ये दिसतोय. मित्रांनो, आता जे तुम्ही पाहिले असं चित्र तुमच्या गावातील नदी, ओढे आणि प्रवासामध्ये आपण इतर नद्या, महाराष्ट्रातील कोणतीही नदी प्रवासादरम्यान आपण जर ओलांडत असू तर थोडंसं लक्ष आणि कटाक्ष देऊन पहा. नदीच्या काठावरती आणि बंधारे आणि पुलावरती पुराच्या पाण्यामुळे अडकलेल्या झाडांना किती प्रमाणामध्ये प्लॅस्टिक गुंतलेलं आहे. 10 स्क्वेअर फूट अंतरामध्ये जर 10 किलोपेक्षा जास्त प्लॅस्टिक अडकलं असेल, अडकलेलं प्लॅस्टिक जर 10 किलोपेक्षा जास्त असेल तर वाहून गेलेलं किती असेल आणि 1 किलोमीटर परिसर असणाऱ्या या पात्रातून किती प्रमाणामध्ये प्लॅस्टिक खाली वाहून गेलं असेल याची कल्पना करून पहा. मित्रांनो, Shivam Agro Marathi YouTube चॅनलमध्ये मी शैलेश तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, पुणे शहराच्या आसपास वाढणारी लोकसंख्या म्हणजे वाहनाच्या टायरला आलेल्या गॅटरप्रमाणे वाकडं तिकडं वाढणारं हे पुणे शहर. परिसरातील तालुक्यांमध्ये हवेली, शिरूर, मावळ, मुळशी आणि दौंड तालुक्याचा काही भाग, छोट्या छोट्या ग्रामपंचायतीला भल्या मोठ्या शहराचं आलेलं स्वरूप, रोजगाराच्या निमित्ताने, औद्योगिक वसाहतीमध्ये नोकरीच्या निमित्ताने, व्यवसायाच्या निमित्ताने बाहेरून आलेल्या व्यक्तींचं प्रमाण, यामुळं इथल्या पायाभूत सुविधांवरती येणारा ताण, तसेच वाढत्या लोकसंख्येमुळे घनकचरा व्यवस्थापन, मलनिस्सारण आणि सांडपाण्याची व्यवस्था आणि नदीत सोडून दिलं जाणारं औद्योगिक वसाहतीमधील सांडपाणी याचा मानवी आरोग्यावरती भयंकर परिणाम होताना आता दिसतोय. मित्रांनो, तुमच्या आसपासच्या नदीचं, तुमच्या गावातून वाहणाऱ्या नदीचं कधीतरी तुम्ही पाणी पिलाय का? आज ते तुम्ही पिऊच शकत नाही, परंतु 15 ते 20 वर्षापूर्वी त्या नदीचं पाणी पिलेली माणसं तुमच्या गावामध्ये, तुमच्या घरामध्ये सुद्धा असतील. हा प्रश्न नक्की विचारून पहा. आणि व्हिडिओ पाहणाऱ्यांमधलं जर कोणी नदीचं कधी पाणी पिलं असेल ना, तर नक्की या कमेंट बॉक्समध्ये सांगा, नक्की पाणी पिला असाल. मग आपल्या नद्या इतक्या स्वच्छ होत्या, 15 ते 20 वर्षामध्ये नेमकं त्यांना झालंय काय, त्या इतक्या प्रदूषित का झाल्या? आपण ज्या नदीचं पाणी पित होतो त्या नदीच्या पाण्यामध्ये हात घातल्यानंतर जर आज त्वचेचे विकार होत असतील, हाताला गांधी येत असतील, हात खाजवत असेल, असे नवीन नवीन आजार येत असतील, तर मग एवढी नदी प्रदूषित केली कुणी, झाली कशी, असा प्रश्न आपल्याला पडतो, नक्कीच पडला पाहिजे. या मोठमोठ्या शहरांमधून वाहणाऱ्या नद्या प्रदूषित होण्याची आपल्याला काही शास्त्रीय कारणे देता येतील. घरगुती सांडपाणी असेल, घरगुती सांडपाणी हे नाल्यामध्ये सोडलं जातं, ते ओढ्याला जातं आणि नदीला जातं. परंतु शहरांमध्ये वाढणारी जी लोकसंख्या आहे त्याचा परिणाम मात्र जास्त प्रमाणामध्ये सांडपाणी प्रक्रियेशिवाय नदीमध्ये सोडलं जात आहे, त्याचा एक परिणाम आपल्याला झालेला पाहायला मिळतोय. पुणे आणि परिसरामध्ये ज्या औद्योगिक वसाहती निर्माण झाल्या, निर्माण होणारं जे सांडपाणी आहे ते प्रक्रियेशिवाय नदीमध्ये सोडण्याच्या घटना आपण वारंवार पाहत असतो. नदीमधील मासे मरण पावल्याच्या घटना ज्यावेळेस कधी घडतात त्यावेळेस हा प्रश्न थोडे दिवस उजेडातही येतो, परंतु नेहमीप्रमाणे टेबलाखालची कारवाई होऊन हे प्रकल्प पुन्हा सुरू राहतात. वाढत्या शहरांमध्ये घनकचऱ्याचं व्यवस्थापन आणि वापरलं जाणारं प्लॅस्टिकचं प्रमाण आणि कसलीही प्रक्रिया न करता हे प्लॅस्टिक पुनर्वापर न करता घनकचऱ्याचं व्यवस्थित व्यवस्थापन नसल्यामुळे जास्तीत जास्त कचरा हा नदीमध्ये डायरेक्ट फेकला जातो आणि त्याचा परिणाम आत्ता आपण पाहिल्याप्रमाणे नदीच्या पात्रामधून भरपूर प्रमाणामध्ये प्लॅस्टिक हे वाहताना आपल्याला दिसतंय. प्रत्येक नदी ही या शहरातून त्या शहरामध्ये जाते, त्या शहरामधील जीवनमान हे याच पाण्यावरती अवलंबून असतं. मग अगोदरच्या शहरामधून वाहत येणारा कचरा, मैला हा त्याच नदीतून त्या पुढच्या धरणामध्ये जातो. जर पुण्यातला विचार केला, खडकवासला धरण साखळीमध्ये चारही धरणांमध्ये म्हणजे पानशेत असो, वरसगाव असो, टेमघर असो आणि खडकवासला आहे, चारही धरणांच्या परिसरामध्ये अतिरिक्त झालेल्या पावसाचं पाणी तसेच भीमाशंकरच्या डोंगरामध्ये जंगलामध्ये पडणाऱ्या पावसाचं पाणी हे एकत्र होऊन पुणे आणि परिसरामधून वाहून हे खाली उजनी जलाशयामध्ये जातं. मग तिथून सोलापूर सारखी शहरं असतील किंवा मराठवाड्यातील काही शहरांमध्ये हे पाणी पिण्यासाठी, औद्योगिक वापरासाठी आणि शेतीसाठी वापरलं जातं. मग मित्रांनो, या नदीचं होणारं प्रदूषित पाणी आणि तेच पाणी पुढं पिण्यासाठी वापरलं जात असेल तर ते मानवी आरोग्यावर किती परिणाम करत असेल याचा आपण विचार केला पाहिजे. मानवी आरोग्यावरती 90% जास्त आजार आणि विकार हे अशुद्ध पाण्यामुळे, दूषित पाण्यामुळे होत असतील. साथीचे आजार हे दूषित पाण्यामुळे होत असतील. प्राणी जीवनावरती, मानवी जीवनावरती दूषित पाणी इतका भयंकर परिणाम करत असताना देखील या जलप्रदूषणाकडे मात्र दुर्लक्ष होताना दिसतंय. मानवी आरोग्याबरोबरच शेतीच्या आरोग्यावरती याचा भयंकर परिणाम होताना दिसतोय. नदीच्या पाण्यामध्ये वाहत येणाऱ्या कचऱ्यामुळे, घनपदार्थांमुळे नदीकाठच्या परिसरामध्ये जमिनींची होणारी धूप, कमी होणारं सेंद्रिय प्रमाण, त्याचा वाढणारा पीएच ही सुद्धा एक नवीन समस्या निर्माण व्हायला सुरुवात झालेली आहे. या वाढत्या शहरामुळे फक्त पाणी प्रदूषित होतंय म्हणून ग्रामीण जीवनावरती परिणाम होतोय असं नाहीये. जर आपण पुण्याचा जर विचार केला तर इतक्या मोठ्या प्रमाणात वाढलेल्या शहराला कचरा व्यवस्थापन अजूनही प्रशासनाला करता आलेलं नाहीये. इतक्या मोठ्या वाढत्या लोकसंख्येला लागणाऱ्या पाण्याचं नियोजन अजून व्यवस्थित करता आलेलं नाहीये. शेतीच्या वापरासाठी निर्माण झालेली खडकवासला धरण साखळी ती पुणे शहर निम्म्यापेक्षा जास्त पाणी स्वतः वापरत आहे. शेतीसाठी तयार केलेल्या धरणांवरती अतिक्रमण तर झालंच झालं, धरणांमधून येणाऱ्या कालव्याद्वारे येणाऱ्या शेतीचं पाणी कमी झालं आणि हे पाणी कमी झाल्यामुळं नदीच्या आसपास असणाऱ्या शेतकऱ्यांनी स्वखर्चाने कसलीही शासकीय मदत न घेता स्वतःची सिंचन व्यवस्था तयार केली. 5 ते 6 किलोमीटर पर्यंत, 7-7 किलोमीटर पर्यंत पाईपलाईन करून पाणी संस्था तयार करून स्वतःच्या शेतीसाठी पाणी उपलब्ध केलं. परंतु आज विजेच्या अभावामुळं 8 तास चालणारी मोटर नदीच्या पाण्यामध्ये वाहत येणाऱ्या प्लॅस्टिकमुळे फुटबॉलला हे प्लॅस्टिक अडकल्यामुळं तास मिळत असलेली वीज त्यामध्ये सुद्धा मोटर बंद राहण्याचं प्रमाण इतक्या प्रमाणामध्ये वाढले की शेतकरी असून अडचण आणि नसून खोळंबा अशा परिस्थितीत आहे. लाखो रुपये खर्च करून केलेली नदीवरून आणलेली सिंचन व्यवस्था सुद्धा आता शेतकऱ्याला कामी पडत नाहीये. अशी परिस्थिती हे प्लॅस्टिक व्यवस्थापन व्यवस्थित नसल्यामुळं शेतकऱ्यांवरती याचा परिणाम होताना आपल्याला ग्रामीण भागामध्ये दिसतोय. शहराच्या आसपास असणारे पाणवठे, पाण्याची खराब झालेली गुणवत्ता, अगदी पिण्याच्या पाण्याचे स्रोत तर उरलेच नाहीयेत, परंतु नदीची परिस्थिती वापरण्याच्या सुद्धा लायक राहिलेले नाही, इतके जलस्रोत खराब झालेला आपण पाहतोय. पाण्याची खराब झालेली गुणवत्ता, त्यामुळे नदीमध्ये असणारे जलचर विशेषतः मासे मरण्याचं प्रमाण, तसेच मासेमारी या व्यवसायावरती उजनी आणि भीमा नदीच्या पट्ट्यामध्ये मासेमारी करणारे व्यावसायिक त्याच्यावर होणारा परिणाम, साथीच्या रोगांचं वाढणारं प्रमाण, नैसर्गिक परिसंस्था म्हणजे आपल्या इकोसिस्टीमवरती या प्रदूषणाचा होणारा परिणाम याचा सुद्धा आपल्याला नक्की विचार करावा लागेल. नदीचं पाणी इतक्या प्रमाणामध्ये प्रदूषित झालं असेल आणि त्याचे जर इतके भयंकर परिणाम होणार असतील त्यावरती काय उपाययोजना केल्या पाहिजेत याचा आपण जर विचार केला, प्रदूषण नियंत्रण कायदा 1974 याची आठवण प्रशासकीय यंत्रणेला आहे की नाही हा एक भाग वेगळा असला तरी या कायद्याची कडक अंमलबजावणी नक्कीच व्हायला हवी. औद्योगिक वसाहतीमधून नदीमध्ये सोडलं जाणारं जे पाणी आहे त्याचा पुनर्वापर करणं, तसेच या सांडपाण्यावरती प्रक्रिया करून मगच ते नदीत सोडलं जाणं फार गरजेचं आहे. तसेच मानवी वस्तीमधून निर्माण होणारं जे सांडपाणी आहे त्याच्यावर सुद्धा प्रक्रिया होऊन ते पाणी शेतीला वापरण्याचे प्रकल्प योग्य क्षमतेने आणि जास्त प्रमाणामध्ये वापर हे फार गरजेचं आहे. शहरांमधला कचरा वेगळा करून त्याच्यावरती प्रक्रिया करून त्याचं कंपोस्ट बनवणे, प्लॅस्टिक बंदीसारखे निर्णय योग्य पद्धतीने राबवणे, तसेच जरी प्लॅस्टिक वापरलं तरी त्यावरती प्रक्रिया होईल असं प्लास्टिक वापरून हे प्रक्रिया प्रकल्प व्यवस्थित राबवणे या गोष्टीचा सुद्धा प्रशासनाने विचार केला पाहिजे. प्रत्येक गोष्ट प्रशासनाकडून किंवा सरकारकडून अपेक्षित न धरता नागरिकांनी सुद्धा जागरूकपणे आपल्या नदीला कसं सुंदर ठेवता येईल, कसं चांगलं ठेवता येईल या गोष्टीचा आपण विचार केला पाहिजे. कचरा आणि प्लॅस्टिक नदीमध्ये टाकू नये यासाठी सामाजिक संस्थांनी लोकांमध्ये जागरूकता निर्माण करणं आवश्यक आहे. प्रशासकीय पातळीवरती नदी स्वच्छता मोहिमा प्रभावीपणे राबवणं हे आता महाराष्ट्रातील प्रत्येक नदीची गरज निर्माण झालेली आहे. पाणी हे जीवन आहे. पाणी ही प्रत्येक प्राण्याची, मनुष्य प्राण्याबरोबर इतरही प्राण्याची, वनस्पतींची, निसर्गाची गरज आहे. म्हणून पाणी हे योग्य प्रमाणे, योग्य पद्धतीने आणि पुनर्वापर करून त्याचं योग्य नियोजन करणं हे सगळ्यात महत्त्वाचं काम प्रशासनाकडून आणि नागरिकांकडून आणि आपल्याकडून होणं गरजेचं आहे. पुणे सारख्या शहराचा जर आपण विचार करत असू तर पुणे प्राधिकरणाची PMRDAची स्थापना मे 2017ला झाली, परंतु आज तागायत 10 वर्ष होत आली तरी सुद्धा त्याचा आराखडा पूर्ण तयार होत नाही, तो वारंवार बदलला जातो. मग अशा पद्धतीने जर योजना राबवल्या जाणार असतील तर शहरामध्ये वाढणाऱ्या लोकसंख्येचं आणि जे उपनगर तयार होत आहेत तिथल्या पायाभूत सुविधांवरती जो ताण येत आहे, चुकीच्या पद्धतीने जे नागरीकरण होत आहे, या पद्धतीच्या समस्या निर्माण होतच राहणार आहेत. त्यामुळे PMRDA सारखे जे आराखडे आहेत, जे माननीय झगडे साहेबांनी ज्या पद्धतीने व्यवस्थित पुढचे 30 ते 35 वर्ष शहरामध्ये वाढणाऱ्या लोकसंख्येचा विचार करून जो प्लॅन तयार केला होता, त्या असे प्लॅन लवकरात लवकर अस्तित्वात कशी येतील याचा विचार मात्र आता राज्यकर्त्यांना करण्याची वेळ आलेली आहे. मग या परिसरामधील शेतकऱ्यांवर, त्यांच्या मानवी आरोग्यावरती, त्यांच्या हक्कावरती, त्यांच्या शेतीवरती, त्यांच्या भविष्यावरती इतका मोठा भयंकर परिणाम करणाऱ्या घटना जर घडत असतील तर इथल्या शेतकऱ्यांनी, आपल्या मातीवरती प्रेम करत असणाऱ्या शेतकऱ्यांनी, पैशापेक्षा समाधानासाठी शेती करत असलेल्या शेतकऱ्यांनी एक होऊन काही सामाजिक चळवळी तयार करून, राजकीय दबाव निर्माण करून, आपल्या परिसरातील लोकप्रतिनिधींमध्ये जागरूकता निर्माण करून हे प्रश्न कसे लवकरात लवकर संपवता येतील आणि ह्या गोष्टींचा वाढता मानवी आरोग्यावर आणि आपल्या भविष्यावर होणारा वाढता परिणाम कसा कमी करता येईल यासाठी जागरूक राहणं गरजेचं आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक नदीला एक ऐतिहासिक, भौगोलिक महत्व आहे. मानवासारख्या प्राण्याला जनावरांमधून मनुष्यामध्ये, मानवी इतिहासामध्ये नदीचं फार मोठं योगदान आहे. जगाच्या कोणत्याही भागात तुम्ही गेलात तरी ती लोकवस्ती त्या नदीच्या म्हणजेच त्या त्या काळी असणाऱ्या पाणवठ्याच्या भोवती ती वस्ती तयार झालेली आपल्याला पाहायला मिळते. पाणी हे जीवन आपण मानतो. तर मित्रांनो, आपल्या परिसरातील जी नदी आहे ती आपलं जीवन आहे, आपली जीवन वाहिनी आहे. ती स्वच्छ करण्यासाठी आपण तिला हातभार लावूया असा संकल्प करू. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा, इतरांपर्यंत पाठवा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. जय जवान, जय किसान.